कुठचे बॅनर कुठे लागले ते बघण्याची काही कोणालाच आवश्यकता नाही. माझं म्हणणं आहे की महायुतीचा उमेदवार जर आपल्याला निवडून आणायचा असेल तर प्रत्येकानं प्रामाणिक काम करण्याची गरज आहे. आणि जो उमेदवार जाहीर होईल, आज मला तर असं धोरण वाटतं की ज्या ठिकाणी विद्यमान आमदार आहेत तिथले काही मतदारसंघ चेंज होतील असं तटकरे साहेब मला वाटत नाही. आपण देखील प्रदेशाध्यक्ष आहात, म्हणजे माझ्या मतदारसंघाला देखील काही धोका नाही असं साहेबांच्या समोर मी साहेबांकडनं वदवून घेतो, कारण मी पार्लमेंटरी बोर्डात नसणार आहे, मी त्या समन्वय समितीमध्ये नसणार आहे किंवा मी तिकीट वाटपामध्ये नसणार आहे, पण आमच्या रत्नागिरीचं नेतृत्व म्हणून खासदार साहेब माझी उमेदवारी टिकवतील याची मला पूर्ण खात्री आहे. तशी योगेशजी तुमची पण टिकवतील, तुम्ही काही काळजी करू नका. पण विनोदाचा भाग जरी सोडला तरी मला असं वाटतं की आपल्या हेवेदाव्यामुळे समोरच्याला फायदा होतो, आपल्या गटबाजीमुळे समोरच्याला फायदा होतोय. आज जर आपण निर्णय घेतला की एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, देवेंद्रजी असतील, यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला आता भविष्यामध्ये ग्रामपंचायतीपासून खासदारकीपर्यंत लढायचं आहे, तर आपल्यातले हेवेदावे बाजूला ठेवले पाहिजेत, पाठीपुढं केलं पाहिजे, प्रत्येकानं चार पावलं पाठीपुढं केलं पाहिजे, तरच महायुतीला फार मोठा विजय या संपूर्ण परिसरामध्ये मिळू शकतो. पालीमध्ये बॅनर लागलाय त्याचं काय झालं ते सांगा, त्या बॅनरबद्दल तुमचं मत काय ते सांगा. तर जाहीरपणानं माझं मत सांगतो की त्या बॅनरवर माननीय नारायणराव राणे साहेबांचा फोटो आहे. ते राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, ते भाजपाचे नेते आहेत, त्याच्यामुळे त्यांचा बॅनर केदारजी माझ्या गावात लावायला मला कुठेही अलर्जी नाही. शेवटी ते महायुतीचे नेते आहेत, ते महायुतीचे खासदार आहेत आणि म्हणून मला असं वाटतं की तो बॅनर माझ्यासाठी नाही आहे, तो बॅनर उबाठासाठी आहे. कोणी कोणासाठी लावला मला माहित नाही, पण मला असं वाटतं की तो जो बॅनर लावलेला आहे तो माझ्यासाठी लावलेला नाही, तो बॅनर काँग्रेससाठी लावलेला आहे, तो बॅनर उबाठासाठी लावलेला आहे, तो उरलेल्या राष्ट्रवादीसाठी लावलेला आहे, तो काय बॅनर उदय सामंतसाठी लावलेला नाही. हे ठामपणाने मी आज पत्रकारांना सांगतो. मला असं वाटतं की अशी भूमिका प्रत्येकानं जर घेतली, हेवेदावे हे दूर होत असतात, परंतु आपल्याला जर विजय संपादन करायचा असेल तर आपण देखील समंजसपणाची भूमिका घेतली पाहिजे. ही भूमिका जर शिकायची असेल तर त्याचं मूर्तिमंत उदाहरण देखील सुनील तटकरे साहेब आहेत.